बुद्ध धम्म आणि संघाला श्रद्धापूर्वक, विनम्रतापूर्वक त्रिवार अभिवादन करून बोधिसत्वचरित परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या समग्र धम्मक्रांतीला जीवितपर्यंत समर्पित राहून तुम्हा सर्व उपस्थित जणांच्या प्रती, विश्वातील तमाम मानवमात्रांच्या प्रती, संपूर्ण चक्रवालातील सबंध सत्वरूपांच्या प्रती अनंतापार मंगलमैत्री, असीम असीम मंगल कामना. धम्मचक्र प्रवर्तनातील आर्य अष्टांगिक मार्ग आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, ज्यामध्ये सम्यक दृष्टी आणि सम्यक संकल्प याचा अर्थ आपण जाणून घेतलेला आहे. एखादा मनुष्य सम्यक दृष्टीचा होतो आणि सम्यक दृष्टीला परिपूर्ण होण्यासाठी एखाद्या मनुष्याचे संकल्प सम्यक संकल्प ठरतात, तर असा मनुष्य हा प्रज्ञावंत होतो. पूर्वी आपण पाहिले की आर्य अष्टांग मार्गामध्ये शील, समाधी आणि प्रज्ञा या सिद्धांतांचा समावेश होतो. एक बाब आपल्याला लक्षात घेतली पाहिजे, शील परिपक्व असल्याशिवाय समाधी ही परिपूर्ण होत नाही. शील म्हणजे सदाचरण, समाधी म्हणजे कुशल चित्ताची एकाग्रता. आणि जोपर्यंत समाधी ही योग्य ठरत नाही तोपर्यंत प्रज्ञा हा मार्ग मनुष्याला धारण करता येत नाही किंवा प्रज्ञा मार्गावर मनुष्य हा आरूढ होत नाही. प्रथम शील आहे, सदाचरण आहे. शील आणि सदाचरणाचे मूल्य आपण अनेकदा यापूर्वी जाणून घेण्याचा प्रयत्न केला होता. भगवंतांनी शीलाचे जे मूल्य सांगितलेले आहे ते मनुष्यामध्ये मनुष्यासाठी किती आहे. ज्याप्रमाणे मनुष्याला शरीराचे काही महत्त्वपूर्ण अवयव जसे डोळे, हात, पाय हे आवश्यक वाटतात आणि त्याशिवाय मनुष्याला स्वतःचे जगणे अवघड वाटू लागते, त्याप्रमाणे मनुष्याने असे मानले पाहिजे की शिलाशिवाय माझे जगणे हे जगणे असू शकणार नाही आणि ते अवघड असेल. ज्याप्रमाणे प्रत्येक माता तिच्या वृद्धापकाळात तिचा आधार ठरावा म्हणून तिने जन्माला घातलेल्या अपत्याचे जीवापाड रक्षण करते, प्रसंगी बलिदान देण्यास सुद्धा तयार होते.
कारण त्या मातेला अपेक्षा असते की माझ्या अंतिम अवस्थेत, माझ्या अंतिम काळात हे माझे अपत्यच माझे योग्य प्रकारे संगोपन करेल, सांभाळ करेल आणि माझा अंत, माझा शेवट हा योग्य होईल. ज्याप्रमाणे मातेला अपत्य सुरक्षित राहावे असे वाटते, त्याप्रमाणे प्रत्येक माणसाने आपले शील सुरक्षित राहावे यासाठी सदैव प्रयत्न केले पाहिजे, भगवान असं म्हणतात. आर्य अष्टांगिक मार्गामध्ये शील या सिद्धांतामध्ये तीन अंग आपल्याला पाहता येतील, ज्यामध्ये सम्यक वाचा, सम्यक कर्मांत आणि सम्यक आजीविका यांचा समावेश होतो. जो तिसरा, चौथा आणि पाचवा मार्ग आहे आर्य अष्टांग मार्गामध्ये, सम्यक वाचा, सम्यक कर्मांत आणि सम्यक आजीविका. आपण पाहत आहोत सम्यक म्हणजे यथार्थ आणि अर्थपूर्ण, हितकारक असलेले. सम्यक वाचा, जे वचन आहे हे सम्यक असावे, अर्थपूर्ण असावे, सुभाषित असावे आणि ते यथार्थ असावे, त्याला सम्यक वाचा असं म्हटलेलं आहे. मितभाषी असूनच नाही तर ते सुभाषित असावे. मितभाषी तर असावेच, मधुर भाषण करून त्या वचनामध्ये जर दुष्ट भावना असतील तर त्याला सम्यक वचन असे म्हटले जात नाही. पूर्वी आपण अनेकदा पाहत आलो की पंचशील असो, अष्टशील असो, दशशील असो अथवा पातिमोक्ष संवरशील असो, प्रत्येक शील संवर्गामध्ये हे तीन त्या शिलाचे आधार ठरतात, सदाचरणाचे आधार ठरतात. शरीर, वाचा आणि मन. शरीर, वाचा आणि मन हे शुद्ध व्हावेत, विशुद्ध व्हावेत यासाठी शील आणि सदाचरण आहे. हे जे तीनही अंग आहेत, सम्यक वाचा, सम्यक कर्मांत आणि सम्यक आजीविका, यामध्ये वचन आहे, शारीरिक कर्म आहेत आणि मनातील विचार आहेत, ज्यावर मनुष्याला विशुद्ध होण्यासाठी भावना केली पाहिजे, अभ्यास केला पाहिजे, त्याद्वारे चिंतन मनन केले पाहिजे. सम्यक वाचा ही यथार्थ आहे, अर्थपूर्ण आहे, सुभाषित आहे, त्याला योग्य वचन असे म्हणावे.
मिथ्यावचन. मिथ्यावचन म्हणजे अशुद्ध असलेले, खोटे असलेले, अशुद्ध असलेले, इतरांच्या करिता द्वेषपूर्ण बोललेले वचन, इतरांच्या करिता अहिताचे बोललेले वचन म्हणजे मिथ्यावचन. जे जे काही मिथ्या दृष्टी आहेत, मिथ्या संकल्प आहेत, मिथ्या वचन असतील, मिथ्या कर्मांत असतील, मिथ्या आजीविका असेल, हे सर्व त्या मनुष्यासाठी घातक ठरतातच, परंतु इतरांच्यासाठी सुद्धा ते घातक ठरत असतात. त्या मनुष्यासाठी अहिताचे कारण ठरतातच, परंतु इतरांच्यासाठी सुद्धा ते अहिताचे कारण ठरत असतात. मिथ्यावचन काय आहे हे जर आपल्याला पाहिले तर आपल्याला कळावे की सम्यक वचन काय असले पाहिजे. वाणीचे दोष कोणते? असत्य वचन वाणीचा दोष आहे. निंदानालस्ती वाणीचा दोष आहे. टिंगलटवाळी वाणीचा दोष आहे. चहाडी चुगली वाणीचा दोष आहे. इतरांबद्दल बदनामीकारक बोलणे हा वाणीचा दोष आहे. अर्वाच्य भाषेत बोलणे हा वाणीचा दोष आहे. शिवीगाळीच्या भाषेत बोलणे हा वाणीचा दोष आहे. आणि कारण नसताना अर्थहीन असलेल्या गोष्टी बोलणे, बोलण्याची आवश्यकता नसताना अर्थ नसलेल्या गोष्टी बोलणे वाणीचा दोष आहे. या सर्व वचनाला मिथ्या वचन असे म्हटले आहे. म्हणजेच आपणाला लक्षात येईल की हे जर मिथ्या वचन आहे तर मग सम्यक वाचा काय आहे, सम्यक वचन काय आहे? सत्य बोलणे सम्यक वचन आहे. कुणाचे निंदा नालस्ती करण्यापेक्षा, कुणाची बदनामी करण्यापेक्षा त्यांची प्रशंसा करणे, त्यांच्या योग्य कर्माची प्रशंसा करणे हे सम्यक वचन आहे. कुणाबद्दल बदनामीकारक बोलण्यापेक्षा, कुणाची चुगलखोरी करण्यापेक्षा इतरांच्याबद्दल गौरवशाली वचन बोलणे हे सम्यक वचन आहे. सुभाषित वचन बोलणे, मैत्रीपूर्ण वचन बोलणे हे सम्यक वचन आहे. आणि आवश्यक तेवढेच आणि तेही अर्थपूर्ण वचन बोलणे हे सम्यक वचन आहे.
मिथ्यावचनाचे दुष्परिणाम हे त्या मनुष्याला भोगावे लागतातच, पण त्यामुळे त्या मनुष्याच्या कारणाने ते इतरांनाही त्याचे दुष्परिणाम भोगावे लागतात. सम्यक वचनाचा लाभ त्या मनुष्याला तर होतोच होतो, परंतु तो इतरांनाही होत असतो. वचन बोलण्यानेच केवळ ते लाभदायक ठरते असे नाही, तर ते बोललेले वचन हे अर्थपूर्ण असले पाहिजे. एखादे वचन अर्थपूर्ण केव्हा ठरते, तर मनुष्य जे बोलतो त्याप्रमाणे करतो, जे बोलतो त्याप्रमाणे वागतो, जे बोलतो त्याप्रमाणे आचरण करतो तर. अन्यथा केवळ बोलण्यासाठी मृदुभाषी मितभाषी असणे म्हणजे सम्यक वचन नाही. हे सम्यक वचन पूर्ण तेव्हा होतात जेव्हा मनुष्य ज्याप्रमाणे बोलतो त्याप्रमाणे आचरण करतो, वागतो, व्यवहार करतो, विचार करतो आणि प्रत्यक्ष कृतीमध्ये त्या प्रकारचे त्या स्वरूपातील जीवन जगतो, तर त्याला परिपूर्ण सम्यक वचन, सम्यक वाचा असे म्हटले पाहिजे. इतरांच्या मिथ्यावचनाचा आपल्यावर परिणाम होणार नाही यासाठी आपल्या सम्यक वचनाला मनुष्याने स्थिर ठेवले पाहिजे. भगवंतांचे एक उदाहरण आपल्याला पाहता येते. भगवान एकदा श्रावस्तीमध्ये विचरण करीत असताना, भिक्षाटन करत असताना अनेकदा एक ब्राह्मण जो कंजूस होता, जो वैदिक धर्माचा मानणारा होता, जो बुद्ध धर्म आणि संघाचा तिरस्कार करणारा होता, भगवान बुद्ध आणि त्या काळी भिक्षू भिक्षाटन करत असत, पिंडपात करत असत. भिक्षाटन करत असताना हे माझे नातलग, हे माझे परिचित, हे दानशूर अशी भावना असत नाही. ते निश्चित केले जाते की आज मी अमुक दिशेला भिक्षाटन करणार आहे. त्यामुळे एकाच रस्त्यावर एकाच दिशेला काही दिवसानंतर, काही महिन्यानंतर पुनश्च एकदा भिक्खू जातात, जाण्याची वेळ येते. त्या कंजूस असलेल्या ब्राह्मणाच्या त्या निवासाच्या वस्तीच्या दिशेला काही काही दिवसांनी, काही महिन्यांनी भगवान जात असत. असं काही वेळा गेले. प्रत्येक वेळा तो ब्राह्मण भगवंतांना परतून बोलत असे, भिक्षान्न देत नसे, दान देत नसे.
एकदा त्याने भगवंतांना थांबविले आणि तो तथागतांना म्हणाला की तू निर्लज्ज आहेस, तू आळशी आहेस. तो अर्वाच्य भाषेत भगवंतांना बोलू लागला आणि तो म्हणाला, पूर्वी प्रत्येक वेळा तो अर्वाच्य भाषेतच बोलत असे. त्या दिवशी मात्र त्याने भगवंतांना थांबविले आणि तो अधिक अर्वाच्य भाषेत बोलत होता. त्याचे बोलणे झाले. भगवान त्याला म्हणाले, हे ब्राह्मणा, मी तुला एक विचारेल, त्याचे उत्तर तू दे. भगवंताने विचारले की तुझ्या घरी कोणी तुझे नातलग येतात का? तुझे मित्र शेजारी येतात का? कारण तो भगवंतांना सतत म्हणू लागला की तो निर्लज्ज आहेस, तू बेश्रम आहेस, तू आळशी आहेस, तू विकारडा आहेस. वारंवार मी तुला अशा अर्वाच्य वचनात बोलतो आणि तरीसुद्धा तू पुन्हा पुन्हा माझ्या दरवाजावर उभा राहतोस, म्हणजे तुझ्यासारखा निर्लज्ज तूच आहेस. याप्रमाणे भगवान म्हणाले की हे ब्राह्मणा, तुझे नातलग तुझ्या घरी येतात का? तुझे मित्र तुझ्या घरी येतात का? तो म्हणाला हो. भगवान म्हणाले, तुझे नातलग तुझे मित्र तुझ्या घरी येत असताना काही मिष्टान्न किंवा काही भेटवस्तू आणतात का? तो म्हणाला हो. आणि मग भगवान म्हणाले की जर समजा तुझ्या नातलगांनी आणलेल्या भेटवस्तू ते मिष्टान्न तुला नको असेल, तू त्याचा स्वीकार केला नाही, तुला ते नको असेल, तर त्या भेटवस्तू आणि ते मिष्टान्न कोणाकडे राहील? तो ब्राह्मण म्हणाला, ज्यांनी आणले त्याच्याकडेच राहील. आणि मग भगवान म्हणाले की हे ब्राह्मणा, तुझे अर्वाच्य भाषेत मला शिवीगाळी करतोस, ते मी स्वीकारलेच नाही, त्याला मी घेतलेच नाही, ते तुझे तुझ्याकडे असू दे. त्या ब्राह्मणाचे डोळे उघडले, तो बुद्धधम्म आणि संघाला शरण गेला, त्याचा गैरसमज दूर झाला. जर त्याच्या अर्वाच्य शब्दाला भगवंतांनी अर्वाच्य भाषेतच किंवा त्याच्या कठोर वचनाला भगवंतांनी कठोर वचनात जर उत्तर दिले असते तर त्यालाही त्याचे डोळे उघडले नसते आणि त्याला त्याच्या अहितकारक असलेल्या चुकीच्या कर्माची, त्याच्या मिथ्या दृष्टीची, मिथ्या वचनाची त्याला जाणीव झाली नसती. भगवंतांनी ती जाणीव त्याला करून दिली. म्हणजे हा जो संयम आहे, म्हणजे या उदाहरणातून आपणाला स्पष्टपणे असे लक्षात घेतले पाहिजे की सम्यक वचनाला मनुष्याच्या मनावर संयम असावा लागतो. म्हणजे ज्याचे मन संयमित असेल तोच मनुष्य, त्याची वाचा, त्याचे वचन हे सम्यक असतात. जो अधीर असतो, उतावळा असतो, त्याची वाचा मात्र सम्यक असू शकत नाही. जो अधीर आणि उतावीळ असतो त्याची वाचा ही मिथ्या वाचा असते.
वचन हे परिपूर्ण ठरतात. जो वचनाचा अर्थ आहे, मी जे बोलतो आहे त्याचा अर्थ मी जाणला तर. पण केवळ कोणीतरी बोलल्यामुळे मी बोलत असेल, मी कुठेतरी वाचन केल्यामुळे मी केवळ बोलत असेल, तर मग मात्र माझे ते वचन माझ्यासाठी कोणत्याही प्रकारे हितकारक ठरत नाही किंवा त्यातून कोणताही आनंद मिळत नाही. कोणी बोललेले असेल किंवा कुठे लिहिलेले असेल, ते ऐकल्यानंतर अथवा वाचल्यानंतर मला त्यावर चिंतन केले पाहिजे. चिंतन केल्यानंतर मला त्याचे अवलंबन केले पाहिजे, त्याचे अनुसरण केले पाहिजे. असे अनेकदा होते, जसं शाळेमध्ये विद्यार्थी दररोज राष्ट्रगीत पठण करतात, पण राष्ट्रगीताचा अर्थ जर त्यांना विचारला आणि तो जर त्यांना कळला नाही तर त्या पठण करण्याला, त्या वाचन करण्याला अर्थ नाही आणि ते व्यर्थ आहे. ते व्यर्थ ठरू नये यासाठी जे पठण केले जाते, जे वाचन केले जाते, जे बोलले जाते त्याचा अर्थ जाणून जर ते वचन बोलले, ते पठण केले, वाचन केले, तर त्याला सम्यक वाचा असे बोलले जाते. सम्यक वचन, सम्यक बोलणे असे म्हटले जाते. या सम्यक वचनाचा जो लाभ आहे तो किती मोठा असतो, म्हणजे किती प्रचंड त्याचा लाभ होतो, ते किती हितकारक ठरतात मनुष्यासाठी. जसे एखाद्या वृद्ध व्यक्तीला, एखाद्या व्याधिग्रस्त असलेल्या व्यक्तीला, एखाद्या वृद्ध व्यक्तीला जाऊन जर कोणी हृदयातून चार शब्द गोड बोलले तर त्याला त्याच्या वृद्धत्वाचे जे दुःख होते ते दुःख हलके होते. जे वचनाचा एवढा मोठा परिणाम होतो की त्याला तुम्ही संपत्ती दिली, कितीही महागडी भेटवस्तू दिली तरी त्याचे दुःख कमी होणार नाही. परंतु तुम्ही जर सम्यक वचनात मैत्रीपूर्ण त्याच्याशी बोललात, त्याच्या दुःखाची देवाणघेवाण जर तुम्ही केलात तर त्याचे दुःख मात्र कमी होत आहे. एखाद्या आजारी व्यक्तीला जाऊन जर तुम्ही चार शब्द बोललात, त्याची विचारणा केली, विचारपूस केली, तर त्या आजारी व्यक्तीचे मन हलके होते. आजारापासून तो थोडासा स्वतःला दूर नेतो आणि तो एका कुशल विचारामध्ये मैत्रीपूर्ण रममाण होतो आणि त्याच्या आजारातील त्याचे असणारे दुःख हे कमी होते. वचन हे असे असावे की ज्या वचनामुळे इतरांचे हित होईल, इतरांना आनंद मिळेल, इतरांना आधार मिळेल, तर अशा वचनाला सम्यक वचन असे म्हटले जाते. हे अर्थपूर्ण आणि सम्यक असलेले वचन मनुष्याला सन्मानपूर्वक वागणूक देण्यासाठी उपकारक ठरते. मिथ्या वचनाच्या मनुष्याचा जागोजागी अवमान होतो. मिथ्या वचन बोलणाराचा जागोजागी अवमान होतो, त्याची अवहेलना होते. असत्य बोलणारा किंवा मिथ्या वचनाचा असलेला मनुष्य हा दुर्गंधयुक्त वस्तूप्रमाणे तिरस्कृत केला जातो, त्याची घृणा केली जाते एक प्रकारे. जो असत्य बोलणारा आहे, जो अनेकदा इतरांची बदनामी करणारा असेल, जो अनेकदा इतरांची निंदानालस्ती चहारी चुगली करणारा असेल, शिवीगाळीच्या भाषेत सतत बोलत असतो किंवा कारण नसताना व्यर्थची बडबड करतो, असा मनुष्य चार चौघांना समूहात उभे राहिलेल्यांना जर दिसला तर तो दुरून येत असतानाही चार चौघे त्याच्याबद्दल अशा प्रकारे वचन बोलतात की बघा तो येत आहे, तो व्यर्थ बोलतो, तो सतत शिवीगाळीच्या भाषेत बोलतो, तो सतत आणि सतत कोणाची ना कोणाची बदनामी करतो, कोणाच्याबद्दल टिंगल करतो, चहाडी चुगली करतो, तो सतत खोटे बोलतो, त्याला आपल्या जवळ येऊ देऊ नका किंवा त्याच्या जवळ जाऊ नका, त्याच्याशी व्यवहार करू नका. जणू काही एखादी दुर्गंधयुक्त सडलेली असणारी वस्तू त्याला जवळ येऊ दिले जात नाही किंवा त्याच्या जवळ कोणी जात नाही. म्हणजे मिथ्या वचनामुळे अशा प्रकारची अवहेलना मनुष्याची होत असते. जो सम्यक वचनाचा आहे त्या सम्यक वचनाचा मनुष्य चार चौघांना जर दृष्टीस पडला तर लोक मोठ्या आकर्षणाने, आदराने त्याच्या जवळ जातात किंवा त्याला आपल्या जवळ बोलावतात. जो सदैव आणि सदैव सुभाषित वचन बोलतो. भगवंताने म्हटलेलं आहे की सुभाषित वचन हे विनयपूर्ण जीवन जगण्याचा आधार आहे. विनय म्हणजे शिष्टाचार. विनयोच सुशिक्षितो सुभाषिताच या वाचा विनयोच सुशिक्षितो. महामंगलाच्या उपदेशात भगवान असं सांगतात की तुम्ही शिष्टाचाराने जगलात तर तुम्हाला सुभाषित वचन बोलता येईल आणि तुम्ही जर सुभाषित वचन बोलू लागलात तर तुम्हाला शिष्टाचाराने जगता येईल. या दोनही गोष्टी तुम्हाला सन्मानास पात्र ठरवणाऱ्या आहेत. सन्मानास पात्र ठरावे यासाठी सतत मनुष्य धडपडत असतो, सतत धडपडत असतो. कोणी बोलण्यासाठी, कोणी वस्त्र वापरण्यासाठी, कोणी दागदागिने अलंकार वापरण्यासाठी, कोणी घरेदारे वापरण्यासाठी, कोणी गाड्या घोड्या वापरण्यासाठी, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या कृत्या मनुष्य करतो आणि मनुष्याला वाटते की यामुळे मला सन्मान मिळेल. मी जर महागडे वस्त्र वापरले तर मला सन्मान मिळेल, मी जर अधिकचे अलंकार आभूषण वापरले तर मला सन्मान मिळेल, मी जर महागड्या गाड्या घोड्यांमध्ये फिरलो तर मला सन्मान मिळेल, मी जर उच्च बस्तीमध्ये उच्च प्रकारचे असे निवास बांधले, महाल बांधला तर मला सन्मान मिळेल. आणि जर हे सर्व करणाऱ्या मनुष्यामध्ये जर वचनच मिथ्या वचन असेल, तो कोणाची फसवणूक करून संपत्ती मिळवून महागडे वस्त्र, दागदागिने, गाड्या घोड्या, बंगले हे सर्व वापरणारा असेल तर त्याला कोणी सन्मान देऊ शकत नाही, देत नाही. म्हणजे भ्रष्टाचारी असणे, मिथ्यावचन बोलणे हे सर्व दुराचरणाचे प्रकार आहेत. मिथ्या आजीविका, मिथ्या कर्मांत, खोटेपणाचे जीवन जगण्याचे, खोटेपणाचे कर्म करण्याचे हे जे परिणाम आहेत हे माणसाला कधी सन्मान देऊ शकत नाही. ज्याप्रमाणे मिथ्या वचनामुळे मनुष्याची अवहेलना होते आणि सम्यक वचनामुळे मनुष्याला सन्मान मिळतो, त्याप्रमाणे सम्यक कर्मांतामुळे मनुष्य हा आनंदित जीवन जगतो आणि मिथ्या कर्मांतामुळे मनुष्याला त्याचे दुष्परिणाम भोगावे लागतात, त्याची शिक्षा भोगावी लागते, त्याचे विपाक, त्याची सुटका होऊ देत नाही. मिथ्या कर्मांत, मिथ्या कर्मांत म्हणजे खोट्या प्रकारचे केलेले कर्म, भ्रष्टाचारासारखे, खोटे बोलून कोणाची फसवणूक केल्यासारखे किंवा एखाद्याच्या अहिताचे वचन बोलण्यासारखे, हे करण्याने मनुष्य जे कर्म करतो ते कर्म हे मिथ्या कर्म ठरतात, खोटे कर्म ठरतात. आणि मिथ्या कर्मांतामुळे कोणीही मनुष्य हा आनंदित जीवन जगू शकत नाही. एखाद्या मनुष्याने मिथ्या कर्मांत म्हणजे खोटे कर्म केले, चुकीचे कर्म केले तर त्याच्या मिथ्या कर्मांतामुळे, चुकीच्या कर्मामुळे इतरांचे अहित होते. बरं, इतरांचेच नव्हे तर त्याचे स्वतःचे सुद्धा अहित होत असते. किती वेळा एखादा मनुष्य चुकीचे कर्म करेल तर किती वेळा करेल, तो करू लागतो, करू लागतो, करू लागतो आणि कधी ना कधी जर त्याचे कर्मांत एखाद्या वेळेला दृष्टीस पडले तर मग मात्र भूतकाळात त्याने केलेल्या सर्व कर्मांताचे दुष्परिणाम त्याच्या वाट्याला येतात, त्याला ते भोगावेच लागतात, त्याची त्यातून सुटका होत नाही. पूर्वी भूतकाळात त्याने ज्याच्याप्रती ते कर्म केले त्यांना त्याने दुःखात टाकले, त्यांचे अहित झाले आणि आता मात्र त्याच्याही वाट्याला दुःख आले, त्याचेही अहित झाले, त्याला शिक्षा भोगावी लागली. कर्म हे विपाक भोगायला लावणारे असतात. कोणीही व्यक्ती आणि कुठेही गेला, भगवंतांनी असे म्हटलं आहे की एखादा मिथ्या कर्मांत करून म्हणजे खोटे कर्म करणारा व्यक्ती, कोणाची लुबाडणूक करून, कोणाची फसवणूक करून स्वतः आनंदित राहण्याचा प्रयत्न करणारा व्यक्ती पकडला गेला, तो स्वतःला वाचविण्यासाठी समुद्राच्या तळाशी लपून बसला तरी तेथे सुद्धा त्याला जागा मिळत नाही. वायुमंडलात लपून बसतो म्हणाला तरी त्याला तेथे जागा मिळत नाही. अरण्यात त्याला जागा मिळत नाही. जमिनीच्या आत धसून तो लपून राहू शकत नाही. मातेच्या पदराखाली.